हॅलो, कशा आहात सर्वजण? तर तुम्ही पाहू शकता मी आज आलेले आहे डोंगरावरती फिरायला. मी जिथे राहते ना तिथे 1 किलोमीटरवरती डोंगर आहे. असं खूप सुंदर आहे तिथे बघण्यासाठी, फिरण्यासाठी वगैरे. पावसाळ्यात तर खूप छान हिरवं, सर्व हिरवं डोंगर होतं. तर मुलांना सुट्ट्या लागलेत आणि मुलं सारखे म्हणत होते बाहेर जायचं, तर मी त्यांना आले डोंगरावरती घेऊन. तर आरूची मस्ती पाहून तुम्ही बघू शकता खूप खुश आहे ती वरती चढण्यासाठी. आणि निम्म्यापर्यंत सीड्या ती स्वतःच चढलेली आहे, मला उचलून पण घे म्हणली नाही. आम्ही थोड्या वेळ बसलो होतो. तर तुम्ही पाहू शकता पायऱ्या चढताना असं सुंदर नजारा दिसत आहे. तर मी शिड्या चढतानाच हे डोंगराचं असं व्हिडिओ काढलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता बिल्डिंग वगैरे खूप छान दिसत आहे. आणि निम्मी सिटी तर दिसत आहे, निम्मी सिटी दिसत आहे. आरूचं चाललंय खाऊ खाणं आता. तर डोंगरावरती एक छोटंसं मंदिर पण आहे, खंडोबाचं मंदिर आहे. तर तुम्हाला मंदिर पण दाखवते आहे. मी आता आतमध्ये जाते. खूप छान पिण्याच्या पाण्याची वगैरे सगळी सोय आहे बरं का गाईज इथे. तर मी आता मंदिर दाखवते तुम्हाला. तर मी आता दर्शन घेते आहे. तर तुम्ही पाहू शकता नंदी आहे स्टार्टिंगला. आपण जेव्हा पायऱ्या चढून येतो तेव्हा नंदी आहे तिथे. तर मी आता मंदिरातलं दाखवते तुम्हाला. तर खूप छान असं मंदिर, एकदम डोंगरावरती मंदिर असणं म्हणजे खूप असं मला तर खूप नवल वाटत आहे बरं का. आणि खूप असं जुन्या ह्याच्यातलं आहे, जुन्या पद्धतीने बांधलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता, मी आतमधलं दाखवते तुम्हाला. तर तुम्ही पाहू शकता खंडोबा, म्हाळसा आणि बानू यांच्या मूर्ती पण आहेत तिथे. तर सीड्या बघू शकता तुम्ही, खूप असे खोल आहेत बरं का. आणि मंदिर एकदम असं खाली असल्यासारखं आहे. तर खाली उतरताना मला तर खूप भीती वाटत होती. आरू पण घाबरली, आरू नको म्हणायला लागली, म्हणून मी एकटीनेच दर्शन घेतलं. आयुष पण नाही आला आतमध्ये. आतमध्ये अंधाराचमुळे त्यांना भीती वाटत होती. एक बल्ब चालू होता. तुम्ही पाहू शकता खूप छान मूर्ती आहे. रोज पूजा वगैरे होत असते इथे. तर काही मूर्ती खूप जुन्या आहेत, तर तुटलेल्या आहेत. तर मी आले बाहेर, आरू खेळत होती झोका. तर खूप छान असं डोंगरावरती झोका खेळायला खूप छान वाटते. आयुष पण मजे घेत होता, आरू पण मजे घेत होती. चला म्हटलं आपण पण खेळू, म्हणून मी पण झोका खेळायला लागले. तर तुम्ही पाहू शकता मला एकदम लहान मुलांसारखं फील होत होतं, म्हणून मी पण मजा करायला लागले. आजूबाजूला लोकं होते पण नाही टेन्शन घेतलं. चला म्हटलं एन्जॉय करू, म्हणून फुल एन्जॉय केला. झोका खेळलो आम्ही आणि थोड्या वेळ आजूबाजूला बसलो वगैरे. तर तुम्ही पाहू शकता वरती आल्यावर पण खूप छान दृश्य दिसत आहे. डोंगर वगैरे चारी बाजूने तुम्ही पाहू शकता, खूप लांब लांबची बिल्डिंग वगैरे दिसत आहे. तर छोटे छोटे झाड आणि पूर्ण हिरवं. पाऊस आता चालू झाल्यामुळे झाडे पण हिरवे झालेले आहेत.
4च्या दरम्यान जास्त लोक येतात. मी गेले होते दुपारचं, तर म्हणून जास्त लोक नव्हते, पण 4-5 वाजता खूप लोक असतात. तर मी आता ते वरचं डोंगर आहे तिकडे चाललेले आहे, तर तुम्ही पाहू शकता. मी फायनल तिथे गेले आणि म्हटलं चला व्हिडिओ काढावं, तर मी व्हिडिओ काढत होते. माझ्या मुलाने शूट केलं व्हिडिओ. असे व्हिडिओ मला खूप काढायला आवडतात, म्हणून त्याला म्हटलं चल व्हिडिओ काढ. तिथे एक पॉईंट होता, तिथं बसले आणि आयुषने व्हिडिओ शूट केला. खूप छान वाटत होतं, सर्व दिसत पण होतं. तर तुम्ही पण डोंगरावरती कधी गेला ना तर तुम्ही पाहू शकता सेम असं ते सगळे डोंगरांवर असंच दिसतं. खास ह्या बिल्डिंग, मला या बिल्डिंग एवढ्या सुंदर वाटत होत्या ना, म्हणून मी तिथे व्हिडिओ काढला एक. आवाज त्याचा म्यूट केला कारण कॉपीराईट येतं म्हणून गाणं नाही टाकलेलं आहे. तर पाहू शकता इथे पण <laughs> आरूची माझी मस्ती चाललेली होती. छोटे छोटे क्लिप कॅमेऱ्यामध्ये ठेवलेले आहेत आठवण म्हणून. पाहू शकता आमच्या मजा खूप छान. आभाळ पण आलेलं होतं पण पाऊस नाही पडला. पाऊस येण्याआधीच मी त्यांना घेऊन घरी आले, कारण पावसात जर आम्ही सापडलो असतो तर आम्हाला थांबायला कुठेच जागा नव्हती आणि डोंगरावर पाऊस येताना खूप भीती वाटते. त्यासाठी मी एन्जॉय केला आणि पावसाच्या आधी मी घरी आले. आणि तिथेच पाण्याचं पॉईंट होतं, तुम्ही पाहू शकता खूप छान पाणी होतं तिथं. असं डोंगरावरतीच पाणी असं एवढं छान वाटत होतं ना. तर आरू म्हणत होते त्याच्यामध्ये पोवायचं, पण मी नाही म्हटलं, कारण भीती वाटत होती, दगडं होते खूप तिथं, म्हणून मी ते तेव्हा त्यांना पाण्यापाशी जाऊ दिलं नाही, बाजूलाच. मग इथे पण थोडंसं एन्जॉय केलं मी, एक रील बनवला इथे पण छान वाटत होतं, छान फील, वातावरणच असं झालं होतं ना, तर खूप मजा करू वाटत होती तिथं म्हणून. हो का, तुम्ही पाहू शकता पब्लिक पण आहे तिथं, एक दोन एक दोन येत होते. आणि वारं असं एवढं छान वारं सुटलं होतं ना की काय सांगायचं. मी जेवण वगैरे नेलं होतं, जेवण वगैरे केलं तिथं, पण व्हिडिओ नाही काढला कारण आरूला आणि आयुषला खूप भूक लागली होती, म्हणून मी त्यांना पटकन खायला दिलं आणि व्हिडिओ काढायचं राहून गेलं. थोडं थोडं ऊन लागत होतं, वारं पण लागत होतं, त्यासाठी गोंधळ उडला होता आमचा आणि मी मजा पण केली. तर माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.